नगर जिल्ह्यातील 8 पालिकांसाठी मंगळवारी म्हणजेच 2 डिसेंबरला मतदान सुरू झाले. या पालिका निवडणुकीचा निकाल निवडणूक आयोगाच्या वेळापत्रकानुसार 3 डिसेंबरला लागणार होता. परंतु या निकालाबाबत उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने मंगळवारी महत्त्वाचा निकाल दिला. आता हा निकाल रोखून ठेवण्यात येणार आहे. आता आज झालेला व 20 डिसेंबरला होणाऱ्या अशा सर्वच निवडणुकीचे निकाल आता 21 डिसेंबरला लागणार आहेत. म्हणजेच नगर जिल्ह्यातील आज झालेल्या 8 व 20 डिसेंबरला होणाऱ्या 4 अशा 12 पालिकांचे निकाल एकाच दिवशी 21 डिसेंबरला लागणार आहेत. आता हा निर्णय का झाला व त्याचा काय परिणाम होईल हेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचे परफेक्ट अनालिसिस. नगराध्यक्षांच्या जागेबाबत न्यायालयात अपील दाखल झाल्याने नगर जिल्ह्यातील कोपरगाव, पाथर्डी, देवळाली प्रवरा या 3 नगरपालिका व नेवासा नगरपंचायतीची संपूर्ण निवडणूक प्रक्रिया रद्द करण्यात आली होती. मंगळवारी 2 डिसेंबरला या चारही पालिकेत मतदान झाले नाही. मंगळवारी 2 डिसेंबरला राहता, शिर्डी, संगमनेर, श्रीरामपूर, राहुरी, शेवगाव, जामखेड आणि श्रीगोंदा पालिकेसाठी मतदान झाले. या 8 पालिकांचा निकाल लगेच उद्या म्हणजे 3 डिसेंबरला जाहीर होणार होता. हे वेळापत्रक निवडणूक आयोगाने यापूर्वी जाहीर केले होते, परंतु याबाबतही उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. ज्या पालिकांची निवडणूक अगोदर झाली त्या पालिकांच्या निकालाचा परिणाम पुढे होणाऱ्या पालिकांच्या निकालावर होईल अशी तक्रार या याचिकेत करण्यात आली. याबाबत उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने आज सुनावणी घेतली. सगळा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने सर्व नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांचा निकाल एकाच दिवशी म्हणजेच 21 डिसेंबरला जाहीर करण्याचे निर्देश दिले. 2 डिसेंबरला मतदान झालं तरी त्याचे निकाल 21 तारखेला जाहीर करा. तसेच या निवडणुकीचे एक्झिट पोलही 20 तारखेला निवडणूक संपल्यानंतर अर्ध्या तासाने जाहीर करता येतील. तसेच नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीची आदर्श आचारसंहिताही 20 डिसेंबरपर्यंत लागू राहील असे न्यायालयाने सांगितले. आता या निकालानंतर अनेक प्रश्न तयार झाले आहेत. ज्या ठिकाणी निवडणूक रद्द झाली त्या ठिकाणी असलेल्या उमेदवारांना आत्ताच्या प्रक्रियेत जे निवडणूक चिन्ह मिळाले होते त्यांचे तेच निवडणूक चिन्ह कायम राहणार आहेत. मात्र निवडणूक रद्द झालेल्या ठिकाणी उमेदवारांनी जे खर्च केले त्याची खर्चाची मर्यादा वाढवून देण्यात यावी ही मागणी न्यायालयाकडून मान्य झालेली नाही. त्यामुळे पुढच्या 15 ते 20 दिवस कसा खर्च करायचा व पूर्वी केलेल्या खर्चाचा हिशोब कसा मांडायचा हा मोठा प्रश्न या उमेदवारांपुढे असणार आहे. निकालच पुढे ढकलल्यामुळे नेमके काय परिणाम होतील हे आपण एकदा पाहू. निकाल पुढे ढकलल्याने 2 डिसेंबरला मतदान झालेले ईव्हीएम मशीन सुरक्षित ठेवण्यासाठीचे स्ट्रॉंग रूम आणि मतमोजणी केंद्र 21 डिसेंबर पर्यंत राखीव ठेवावे लागणार आहेत. राज्यात 280 ठिकाणी व नगर जिल्ह्यात 8 ठिकाणी मंगळवारी निवडणूक झाली. या प्रक्रियेत पालिकेची मतमोजणी स्वतंत्र ठिकाणी असल्याने सर्व मतमोजणी केंद्र आणि स्ट्रॉंग रूम 21 डिसेंबर पर्यंत राखीव ठेवावे लागणार आहे.
नगर जिल्ह्यातील 8 स्ट्रॉंग रूम मध्ये ईव्हीएम सुरक्षित ठेवण्यासाठीचा पोलीस बंदोबस्त ठेवण्याचा अतिरिक्त भार जिल्हा प्रशासनावर पडणार आहे. स्ट्रॉंग रूम मध्ये ईव्हीएम असताना निवडणूक निर्णय अधिकारी तसेच निवडणूक प्रक्रियेतील कर्मचाऱ्यांना रोज स्ट्रॉंग रूम मध्ये जाऊन पाहणी करणे आणि स्वाक्षरी करणे बंधनकारक असते. ही प्रक्रिया रोज 21 डिसेंबर पर्यंत पार पाडावी लागणार आहे. कोपरगाव, पाथर्डी, नेवासा आणि देवळालीत काय झालं होतं ते आपण पाहू. कोपरगाव पालिकेच्या छाननीत सर्वच उमेदवारांचे अर्ज वैध ठरले होते. त्याविरोधात 29 अपील दाखल झाले. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काका कोयटे यांच्यासह राष्ट्रवादीच्या नगरसेवकांविरोधात ते होते. सत्र न्यायालयाने त्यापैकी 16 अपील रद्द केले. शिवाय 13 अपील मागे घेण्यात आले. न्यायालयाने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा निकाल कायम ठेवला, पण हा निकाल 23 नोव्हेंबर नंतर लागल्याने ही निवडणूक रद्द झाली. उमेदवारांना अर्ज माघारीला पुरेसा वेळ मिळाला नाही, असं न्यायालयाचं म्हणणं आहे. पाथर्डी जिजाबाई वाघमारे यांच्या अर्जात भाग क्रमांक 1 व 2 वर उमेदवाराची स्वाक्षरी नसल्याने ते नामनिर्देशन नामंजूर करण्यात आलं होतं. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अभय आव्हाड हे अर्ज भरण्यास पात्र नसल्याची हरकत बंडू बोरुडे यांनी घेतली होती. बंडू बोरुडे यांची ही हरकत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी फेटाळून लावली. त्यामुळे अभय आव्हाड यांचा अर्ज वैध ठरला. या अपीलवरचा निकाल 25 नोव्हेंबरला लागला. या प्रकरणात उमेदवारांना कमी वेळ मिळाल्याचे न्यायालयाचे म्हणणे होते. नेवासा नगरपंचायतीत अपिलार्थी शंकर लोखंडे यांचा नगराध्यक्ष पदाचा अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अवैध ठरवला होता. तर अपिलार्थी निखिल जोशी, सचिन नागपुरे, सुवर्णा नागपुरे, विवेकानंद ननवरे, निर्मला सांगळे यांचे अर्जही अवैध ठरवण्यात आले होते. हा निर्णयही उशिरा लागल्याचे न्यायालयाचे म्हणणे होते. देवळाली प्रवरात उमेदवारी अर्जातील जोडपत्र 2 मध्ये राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची मूळ सही नसल्याने रुपाली कुमावत, विनोद वाणी, नंदा बर्डे यांचे नामनिर्देशन पत्र अवैध ठरवले गेले होते. अमोल कदम यांचा अर्ज वैध ठरला होता. विक्रांत पंडित यांच्या अर्जावर सूचकाची स्वाक्षरी नसल्याने त्यांचा अर्ज अवैध ठरवला होता. अपक्ष गणेश भांड यांच्या अर्जाबाबतही न्यायालयाचा दरवाजा ठोठावण्यात आला होता. प्रकाश संसारे, अमोल कदम यांच्या विरोधातही काहींनी न्यायालयात धाव घेतली होती. या सगळ्या प्रकरणाचा निकाल उशिरा लागल्याने ही निवडणूकही पुढे ढकलण्यात आली. आता नगर जिल्ह्यातील 12 पालिकांचे निकाल 21 डिसेंबरला लागणार आहेत. त्यामुळे आज झालेल्या 8 पालिकातील उमेदवारांना प्रतीक्षा करावी लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.